तर मित्रांनो, सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये chhagan bhujbal हे नाराज आहेत. chhagan bhujbal यांना लोकसभेपाठोपाठ राज्यसभेची उमेदवारी देतानाही डावललं गेलं अशा चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललंय आणि भुजबळांना इच्छा असताना सुद्धा संधी ही का देण्यात आली नाही, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर लोकसभा निवडणूक लागल्यानंतर नाशिक मतदारसंघातील उमेदवारीबद्दल पेच निर्माण झाला होता. भुजबळ निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, पण त्यांना संधी मिळाली नाही. तर नावाची घोषणा न झाल्यामुळे भुजबळांनी तडकाफडकी माघारी घेतली. तर या व्यतिरिक्त प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या राज्यसभेसाठी निवडणूक लागली, ज्यात भुजबळ या जागेवरून राज्यसभेत जाण्यास इच्छुक होते. त्यांच्यासोबत इतरही नेते इच्छुक होते, पण भुजबळांचा इथेही काही झालं नाही, त्यामुळे त्यांची नाराजी समोर आली. तर पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही. आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे, पण नाही होत, असं भुजबळ हे राज्यसभेसाठी उमेदवारी न दिल्याच्या मुद्द्यावर म्हणाले. तर मग अशात राष्ट्रवादी काँग्रेसने भुजबळांना उमेदवारी का दिली नाही आपण हे पाहिलं तर खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हसन मुश्रीफ यांना जेव्हा भुजबळ नाराज असल्याबद्दल विचारण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं हे पाहिलं तेव्हा म्हणाले की मी त्या बैठकीला स्वतः उपस्थित होतो. chhagan bhujbal नाराज नाहीत, त्यांनी इच्छा व्यक्त ही केली होती हे खरं आहे, परंतु त्यांची राष्ट्रवादी congress पक्षाला फार मोठी गरज या राज्यामध्ये. ते अन्न व नागरी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत, एक ओबीसींचा चेहरा म्हणून ते राज्यात प्रसिद्ध आहेत. त्यांच्या चेहऱ्याचा फार मोठा उपयोग राष्ट्रवादी congress पक्षाला विधानसभा निवडणुकीत हा होणार आहे. म्हणूनच आम्ही त्यांना विनंती केली की तुमची राज्यात फार मोठी गरज आहे, तुम्ही अशा रीतीने राज्यसभेत जाणे आम्हा लोकांची विनंती, तुम्ही तो आग्रह टाळावा. त्यांनी अतिशय आनंदाने सुनेत्रा पवारांचं नाव घेतलं, ते स्वतः उमेदवार अर्ज भरताना उपस्थित होते. तर मग ओबीसी नेता म्हणून भुजबळ किती महत्त्वाचे हे पाहिलं तर लोकसभा निवडणुका झाल्या तर या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चारपैकी एकच जागा जिंकता आली. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपसोबत गेल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा कोर मतदार दूर गेला याची कबुली राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी पक्षाच्या कार्यक्रमात ही दिली. तर भाजपच्या प्रचारामुळे अल्पसंख्याक मागास मतदार लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसपासून दूर गेला. तर विधानसभा निवडणुकीत कामगिरी सुधारायची असेल तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला हा मतदार पुन्हा सोबत आणण्याचं आव्हान आहे. आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील ओबीसी नेते म्हणून chhagan bhujbal यांचं नाव प्रामुख्याने घेतले जाते. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळ स्वतंत्रपणे कामही करतात. तर भुजबळ हे चांगले वक्ते आहेत, ते जनमानसावर प्रभाव टाकू शकतात. त्यांचा प्रभाव महाराष्ट्रातील राजकारणावर आहे. त्यामुळे ओबीसी अल्पसंख्याक आणि मागास मतदारांना पुन्हा आपल्याकडे आणण्यासाठी भुजबळांचा चेहरा प्रभावी ठरू शकतो.
तर मग याच कारणास्तव अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने भुजबळांना उमेदवारी दिली नाही, ज्याच्याच मागील हा एक प्लॅन होता. तर मग यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय आता नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली, परंतु अशात मोदींना पंतप्रधान पदासाठी वेतन किती मिळते आणि काही सुविधा असतात याबद्दल तुम्हाला माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.